त्याच्यावर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने राहुल गांधीनी संसदेमध्ये आपलं मनोगत व्यक्त केलं तुम्ही चेहरा बघितला पाहिला होता पंतप्रधानांचा आणि त्यांनी स्पष्ट केलं की ज्या हिंदू हिंदूंच्या नावावर तुम्ही हिंसा करता ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता ते तुम्ही हिंदू नाहीत हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही म्हणून शब्दाचा कसा फिरवा फिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार ते करतात पण लोकांनी त्याला भीक घातली नाही आता हे कुटुंबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो हे आमच्या राहुल गांधींना सांगायचं भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो ते मर्डर त्याचा करणार होत त्याला विचार तुझं वागणं काय नंतर फिर